सुरुवातीपासून सांग बरं माय. हा, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या कुटुंबाचा प्रमुख सासरा म्हणतात त्याला, ज्याने जीवाला कधीच नाही दिला आसरा, तो सासरा. घरात तर नसतो, बाहेरच बोंबलत फिरतो, पण बाहेरून बाहेरूनच लई त्रास देतो. जेवायास तेवढ्या घरी असतो, पण तेवढं जेवण होस तर असं वाटतं जसं काय घरावर दहशत आहे. काय नाव आहे बरं तुझ्या सासऱ्याचं? आता एक एकीनं सांगू नका, मी सांगते आपल्या सगळ्यांच्या सासऱ्याचं नाव. हा, सगळ्यांचं. हा, माझं लगीन झालं नाही तरी मला सासरा आहे, तुम्हाला काय सांगायचं? काय नाव आहे बरं माझ्या सासऱ्याचं? असत्य. काय नाव आहे माझ्या सासऱ्याचं? असत्य. काय नाव आहे त्याचं? दंभ. माझ्या सासऱ्याचं नाव काय आहे? दंभ. द्वैत, दंभ, असत्य हे तुमच्या आमच्या, तुमच्या बरं का, तुमच्या बी सासऱ्याचं हेच नाव आहे. इथे बसलेल्या सगळ्याच काय त्रैलोक्यातल्या प्रत्येकाच्या सासऱ्याचं हेच नाव आहे. मालक आहे तो आपल्या घराचा. जसं तो म्हणाल तसं चालतंय बघा आपलं. दंभ म्हणजे कल्पना, खोट. कल्पना खरी असते का? इमॅजिनेशन खरं असतं का? कल्पना म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट, जाहिरात खरी असते का? एवढी वर्ष संतूर साबण वापरता, खरं सांगा, संतूर साबण से उम्र का पता नहीं चलता असं तरी कितीतरी आम्हालाही विचारा की काय असतं दिवाळी? विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा, विष्णुदास नामाची भावे ओवाळी. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामाची वे भावी ओवाळी. ज्या दिवशी मुखात देवाचं नाव आलं आणि सगळ्या कल्पनेला आम्ही लात मारली, त्या दिवशी आमची दिवाळी. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखी संत जन भेटतील. ज्या दिवशी आमच्या घरात वैष्णव येईल, आम्ही वैष्णव असू, त्या दिवशी आमची दिवाळी. आमच्यासाठी झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पिके गाई ओळील्या म्हशी, राम वेळोवेळा आम्ही गावोवी, दडिता कांडिता दडिता कांडिता दडिता कांडिता झेलिता गबाई. ही आमची दिवाळी आहे. मुखात भगवंताचं नाव असणं हा आमचा दसरा आहे. ही आमची दिवाळी आहे. अगं ज्या दिवशी नवविधा भक्तीने नवशक्तीचा जागर करू ना आम्ही, त्या दिवशी आमची दिवाळी आहे. ज्या दिवशी आम्ही गोंधळ भक्तीचा घालू ना, संसाराचा न घालता, त्या दिवशी आमची दिवाळी. अरे आमचा गोंधळ जो वशिष्ठांनी घातला, जो व्यासांनी घातला, जो विश्वामित्रांनी घातला, जो ज्ञानोबा तुकोबांनी घातला, तो गोंधळ. गोंधळ मांडला गा, अग गोंधळ मांडला.
गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावा, गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावा. गोंधळ मांडला गाई, अगं गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावा. अगं गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावा, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा. कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला यावा, तुळजापूरची भवानी आई गोंधळाला यावा, गोंधळाला यावा, गोंधळाला यावा. अगं गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा. गोंधळाला यावा, गोंधळाला याव, गोंधळाला याव, गोंधळाला याव. असं गोंधळ असल्यावर काय हरकत आहे? आमचा गोंधळ सगळा सासरवासाचाच आहे. लय असत्य रे दादा आपल्या जगात. चाणक्य 5000 वर्षापूर्वी सांगतात, इतका गोंधळ घातला या असत्यानं, या दंभानं, या सासऱ्यानं. आमच्या जगात चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. हो दादा, खरं आहे का खोटं आहे? कळतंय का माझं बोलणं? आपल्या जगात चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होत आहे. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवतात. क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला नाही. नाही तर तुम्ही सांगा चिखलीकर, लालबागचा राजा आणि घरातला गणपती काय वेगळा आशीर्वाद देतो का हो? पण VIP pattern, celebrity, तिकडे हिरो हिरोईन जास्त, रांगेची गर्दी जास्त, तेवढीच लाईनीत उभा राहून एखादी हिरोईन दिसली दिसली डोळ्याला, अवघडच नाही का आपलं? देवात सुद्धा आपण भेदभाव करतो, कितीच पाप म्हणावं आपल्या आयुष्यात. आपण जातीवर देव केले, प्रत्येक जातीचा देव वेगळा आहे. <laughs> काय करता अशा परमार्थाला? घरातल्या बाईची कदर केली नाही आणि आई भवानीची पूजा केली, काय वाटतं तुम्हाला? पावते ती? नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हण पोत्यात घालून आणला पाहिजे सांगणार. किती अनलॉजिकल माणसं आहेत ना.
तो महिषासुराचं मर्दन करताना आई तुळजा भवानीने जेव्हा त्रिशूलाचा मारा करावा, हृदयाला लागल्या लागल्या महिषासुराच्या मुखातनं आई असा शब्द बाहेर पडावा. त्या भवानी आईनं म्हणावं, लेकरा माय म्हणलंस की रे, कर्माचं फळ आहे तुझ्या, तुझा मृत्यू टाळू शकत नाही ही भवानी, पण त्याच्या पलीकडे काय मागायचं असेल तर माग. त्या महिषासुरानं मागावं, भवानी आई अहो तुमच्या हातानं मरतोय हे काय कमी आहे, द्यायचंच असेल दान तर एवढंच द्या, तुमच्या नावाच्या अगोदर माझं नाव अखंड लावा, त्रैलोक्यात माझं नाव तुमच्यामुळे गाजावं. महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, त्रिगुणी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. शब्दाचा गांभीर्यानं विचार करा चिखलीकर मायबापा हो. जी राक्षसावर कृपा करते ती लेकरावर कोपल का? तिला तुमच्या बोकड्या वाचून दुसरं काही भेटायचंच नाही का? बरं तुम्हाला हे मान्य आहे का देवीला प्रसाद जात नाही? बरं तू देवीला प्रसाद पुरणपोळीचाच नैवेद्य, देवीला कशाचा? पुरणपोळीचाच, कडकण्याचाच. मग हे कोणासाठी असतं तुम्हाला माहिती आहे की हे कापतं कोणासाठी? दैत्यासाठी हो, माणसं दैत्यासाठी, दैत्यासाठी कापतात आणि दैत्य खातात. कळलं त्यालाच कळलं, थोडंफार कळलं पाहिजे. काय काय वागणं पण या, आपल्या पोटासाठी आपल्या स्वार्थासाठी जगाच्या मालकाला खराब करायचं, त्याला कलंक लावायचं. 10 दिवस गणपती बुडवताना बाबूराव, देव काय हट्ट करतो मला बशव मला बशव, काही गरजच नाही रे, एकदम योग्य काय जात असं परमार्थ. आणि काय मला कळत नाही. एक साधं विचारतो मी तुम्हाला मायबाप, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे का? अहो ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? कसला हा परमार्थ होय का म्हाताऱ्या? फळावर नवरात्र करती आणि बायकोला बहिण्या सुनाला शिवाय देती, जागेवर पेटतय तुझा नवरात्र. सुनेला शिवाय देते ती काही देवी बघत नाही होय का? आणि काय ग माय मावल्या हो, निर्जळी उपवास करायचे, नवरंगाच्या नऊ साड्या घालायच्या, जगाच्या मालकीला याचना करायची माझं चांगलं होऊ दे, आणि सासूविषयी भावना सुद्धा चांगली ठेवायची नाही. ती देवी, अरे तुमच्या घरात तुमचं एकाग्रता नाहीये, देव बघत नाही का बरं हे? तुम्हाला असं वाटतं का देव एक कालांतरापुरताच डोळे उघडे बसून असतो? विचित्र लोक आहेत, आकडाच्या महिन्यात दणकावून खात्यात आणि श्रावणात धरत्यात. वा रे वा, काय महादेव फक्त महिनाभर जागा असतो होय श्रावणात, आणि आकडात काय झोपलेला असतो का महादेव? का आकडात म्हणतो तू खा, मी बघत नाही, तू खा. आकडात एक पाहुणा सोडत नाही तुम्ही खायचा. नका रे बाबांनो, इतके डोळे झाकू नका.
कर्म चांगलं ठेवा, विश्वासानं सांगते. नवस सायास कमी करा, उपवास तापवास कमी करा, पण ज्याच्या आयुष्यात प्रामाणिकपणा आहे, ज्याच्या आयुष्यात सत्यता स्वीकारायची ताकद आहे, त्याचं कौतुक जगाचा मालक केल्याशिवाय राहत नाही. तो यशस्वीच होतो जो प्रामाणिक वागतो. जगणं प्रामाणिक पाहिजे रे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातली या भय नरका जाणे. कशाला घाबरता कोणाच्या बापाला? घाबरायचंच नाही जर कर्म सत्य आहे तर. होऊ द्या काय त्रास व्हायचा ते. एकदा सासरा मेल्यावर कुणाचं भय आहे जगत महाराज? अहो, त्यो नाही हो जिंदगीतला. तुम्ही काही चुकीचं कीर्तनात घेऊन जाऊ नका महाराज. असत्य नावाचा दम्म नावाचा सासरा गेला, काय उरलं सांगा? असत्यच मेलं, मग सत्य काय? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळं जगत भास्करी. उरला तो फक्त विठ्ठलच की. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. हे एकदा मला कळलं की मग आई माझ्या आयुष्यातला सासरवास कमी होईल. पण माझी विनंती आहे, सासरा माझा गावी गेला तिकडच खपवी त्याला, माघारी सुद्धा खरकणार नको बघ त्याला. लय कसणूक आहे ते, तोंडच बघ वाटत नाही आपल्याला असत्याचं. मग अजून कोण त्रास देतं ग माय तुला? सासू माझी जाच करी लवकर न्याई ग तिला. ही तर कधी मध्ये दिसतंय, ही बाया तर 24 तास तोंडासमोर असते आणि हिचा दणका एकच असतो, माझ्या जमान्यात नव्हतं मास, तर काय करावं हिच्या जमान्याला? तर हाय आमच्या जमान्यात आमच्या नशिबानं चांगलं, तर काय करावं माय? मला वाईट कशाचं वाटत नाही हो का. मला वाटतं जुन्या माणसांनी खरंच कष्ट केलं, पण जुन्या माणसांनी कष्ट केलं ते काढून त्याची किंमत राहत नाही ना. कोण किंमत करतं सांगा बरं? काय बोलून बोलूच नाही हो का. माणसानं करावं आणि विसरून जावं. बघा बोलण्यात काही मजा नसते. बरं तुम्ही काय करता माहितीये का, ही म्हातारी माणसं फक्त पुढच्या पिढीला नावं ठेवतात. म्हातारी माणसं निसती पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अहो पण बाबा का पोरं वाया गेली? बिडी फुकून तुमची तोंड आत गेली म्हणून आमची पोरं वाया गेली. असं काय करता बाबा? तुम्ही जे केलं ते आम्ही उघड्या डोळ्यानं बघितलं ना बाबा. तुम्ही मारुतीच्या वाट्यावर बसून पत्ते खेळले, आम्ही बघितले बाबा. तुम्ही उभ्या मारुतीला राणी दाखवली, ब्रह्मचारी मारुती तुम्ही राणीला मडीवला, आम्ही बघितलं ना बाबा. असं काय करता बाबा? दिसलं आम्हाला ते. असं काय करता? कळतं आम्हाला बी. म्हातारा म्हाताऱ्या निसत्यात त्या वट्ट्यावर बसून, दारात बसून. आजकालच्या काय पोरी आहेत का, यांना काय लाज आहेत का? आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं, किती कष्ट केलं, हिला काय झळ आहे. होय ग? पण काय करतेस तू आत्ता? मिसरी चोळतीयस. तुझ्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं. तू कुणाची? हातभर वास ग त्या मिसरीवालीचा. तंबाखू भाजलेली काय आणि कच्ची काय? तंबाखू ती तंबाखूच ना. तसल्याच तोंडानं नातवाचं मचामच मुक घेती, मला तर लय वाटत.
तो नातू म्हणत असेल, आजी मोठं हो ग, सगळं करता करतो मी याचा, फक्त मी मोठा होईपर्यंत तू ठीक म्हणजे बरं आहे. नाही ग चालत. विनोदाचा भाग सोडा, पण ज्या घरात ज्ञानेश्वरी गाथा नाही, ज्या घरात रामकृष्णाचं नामचिंतन नाही, ज्या घरात ज्ञानोबा तुकोबांचं चरित्र नाही, ज्या घरात रामायण महाभारत सांगितलं जात नाही, त्या घरातल्या लेकरांनी, त्या घरातल्या माणसांनी कुळ उद्धाराला जाईल याचा विश्वासही कधी करायचा नाही. खरंच नाही करायचा. काय केलं तुम्ही लेकरांसाठी? हा, पहिलं लेकरू आईकडे गेलं की शांत व्हायचं, इमानदारीनं आई भवानीच्या दारात बसलाय सांगा. आत्ताचं लेकरू आईकडे गेल्यावर शांत होतं? कधी होतं? काय द्यायला लागतो त्याला? अजून तोंड घेऊन म्हणजे you accepted ना, मान्य आहे तुम्हाला? माय खरं सांगा, आपल्या मातृत्वाचं, आपल्या वात्सल्याचं, आपल्या करुणेचं काय मोल राहिलं जर आपल्या आईपणाची जागा एक उपकरण घेत असेल? आई म्हणून हरलो नाही का ग आपण? पहिलं लेकरू आईकडे पाहिलं की सगळं दुःख विसरायचं, मायच माझी पांडुरंग, मायच माझी रखमाई म्हणून तिलाच मिठी मारायचं. आताचं लेकरू आईबाप बघत नाही, मोबाईल कोणाच्या हातात आहे ते बघते. ज्याच्या हातात मोबाईल लेकरू त्याच्याकडेच जातो महाराज. त्याला आई वडिलांशी, नात्यागोत्यांशी काही घेणं देणं नाही. हा, खाण्यापुरती आई लागते आणि बाहेर फिरण्यापुरता बाप लागतो, बाकी वात्सल्य प्रेम याचं काय? का तर आईने कधी जवळ स्पर्श करून त्याला म्हटलं नाही, बाळा असा होता राम, असा होता कृष्ण, असे होते माऊली, असे होते तुकोबाराय, असे होते छत्रपती, असे होते शंभूराजे. त्याला जाणीवच नाही झाली नेमकं लेकरांचं काय कर्तव्य असतं. त्याला कळलंच नाही पोरग म्हणून आपण काय केलं पाहिजे. काय करणार आहे तो? अरे नवरा बायकोचे भांडणं झाले तुमच्या, तुमचं काहीच जात नाही, वाटोळं फक्त लेकरांचं होतं. तुम्ही त्याच्यासमोर भड भड भांडता, काय वाटतं तुम्हाला? लेकरासमोर तुम्ही तुमच्या नवऱ्याचा अपमान करता. तुमचा नवरा आहे का तो मान्य आहे मला, पण त्याचा बाप आहे ना. खरं थोडासा विचार, थिंक अबाउट it. थोडासा विचार केला की कळेल काय चुकतंय आपलं ते, तुमचं माझं सगळ्यांचंच. आपल्याला जाच आहे, आपल्याला त्रास आहे, त्याचं कारण आहे आपलं कर्म तसं आहे. थोडासा विचार करा. पुरुष मंडळी, आपला पोरगा, आपला नातू आई माईवर शिव्या देतो हे जर आपल्याला कौतुकाचं वाटत असेल तर कितपत तुम्ही योग्य आहात? चार माणसात कौतुकाने सांगता माझं पोरगा आई माईवर शिव्या देतो, कौतुक करायची गोष्ट आहे. अरे कौतुक तेव्हा करावं जेव्हा पोरांनी अख्खा हरिपाठ म्हणून दाखवावा. कौतुक तेव्हा करावं जेव्हा पोरांनी हनुमान चालीसा मुखोद्गत करावी. कौतुक तेव्हा करावं जेव्हा पोराचं विष्णू सहस्त्रनाम पाठ असावं. कौतुक तेव्हा करावं जेव्हा ज्ञानोबा तुकोबाची जाण ठेवून त्यानं नम्रतेला वागावं. हे कौतुक करायची गोष्ट आहे बाबा. करा ना या गोष्टीचं कौतुक, हे करू द्या ना लेकरांना. अरे कौतुक त्या पोरीचं करावं जी स्वाभिमानानं जगते. कौतुक त्या पोरीचं करावं जी हिंदू धर्माला जागी राहते. कौतुक त्या पोरीचं करावं जी भगवंताकडे येताना सुद्धा अशी येते जस काय तिच्याकडे बघितल्यावर आईची आठवण व्हावी इतकं सुंदर तिचं स्वरूप असावं. त्या पोरीचं करा ना कौतुक ग.
आणि जेवढं